गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे तर त्यामध्ये पहिली माता बैठक जे काही आपण पहिल्या आठवड्यामध्ये घेतो तर त्या माता बैठकीचं प्रोसेडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचं याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अतिशय खास आहे आशाताई, कारण की आपण म्हणजे माता बैठकीला विषय दरच महिन्याला कुठला निवडायचा हा प्रश्न तुम्हाला सतत पडत असतो. तर त्यामुळे हा जो काही आम्ही माता बैठकीसाठी प्रत्येक ज्या काही महिन्याला तीन माता बैठकी घेतो तर त्या प्रत्येक माता बैठकीसाठी वेगवेगळे तीन विषय आम्ही निवडतो आणि त्यावरती बैठक घेतो. तर त्याच बैठकीचे व्हिडिओ किंवा प्रोसेडिंग कशा प्रकारे लिहायचे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दर महिन्याला सांगत असते. त्यामुळे आशाताई तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींना देखील आपल्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला सांगा, कारण की आशाताईंचे मानधनाचे प्रश्न असो किंवा मग कुठलंही V H N S C, V H N D, Kishori बैठक व माता बैठकीचं प्रोसिडिंग वगैरे असो, त्या सर्वावरचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती मिळून जातील. चला तर मग जरा वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, माता बैठक पहिली सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर नेहमीप्रमाणे आपण या ठिकाणी विषय सुरुवातीला लिहून घेणार आहोत. तीव्र श्वसनदाह साठी उपचार व न्यूमोनियाची लक्षणे. वरील विषयास अनुसरून सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील माता बैठक उपकेंद्र, तर तुम्ही ज्या ठिकाणी बैठक भरवत असाल त्याचं ठिकाण या ठिकाणी मेन्शन करू शकता. या ठिकाणी भरवून उपस्थित गरोदर स्तनदा मातांना पुढीलप्रमाणे माहिती देण्यात आली. बाळाला सर्दी, खोकला, श्वास घ्यायला त्रास होणे अशी लक्षणे असल्यास असल्याचे जाणवले तर त्याला श्वसनदाह किंवा न्यूमोनिया असू शकतो. बाळामध्ये तीव्र श्वसनदाह हा सर्वसाधारण सगळीकडे आढळणारा आजार आहे आहे. हा विशिष्ट प्रकारच्या जीवाणू किंवा विषाणूमुळे होतो. हे जंतू फुफ्फुसावर परिणाम करतात. ते वेगवेगळ्या पद्धतीने पसरतात. विषाणू किंवा जीवाणू हे बाळाच्या नाक किंवा घशात आढळतात. श्वासाबरोबर आत गेले तर फुफ्फुसाला जंतू संसर्गित करतात. ते खोकल्यातून, शिंकल्यामुळे, थुंकीतून किंवा हवेतून पसरतात. याशिवाय न्यूमोनिया रक्तातूनही पसरू शकतो, विशेषतः बाळंतपणाच्या आणि त्यानंतर लगेच. माता आणि बाल संरक्षण कार्डात पान क्रमांक नऊवर न्यूमोनिया ओळखण्यासाठी ओळखण्यासाठीची माहिती, श्वासाचा दर मोजणे आणि त्यावर नियंत्रण करण्याबद्दलची माहिती दिली आहे. माता आणि बाल संरक्षण कार्डचा वापर करून न्यूमोनिया ओळखायचा आणि आणि त्यावर कसा उपचार करायचा याबद्दल आईला किंवा बाळाची काळजी घेणाऱ्या व्यक्तीला सल्ला, म्हणजे आम्ही या या बैठकीमध्ये ते कार्ड वगैरे दाखवून त्यांना ते चित्र वगैरे दाखवून कशाप्रकारे त्यावरती उपाययोजना करायचा किंवा कसा निमोनिया ओळखायचा हे दाखवले. तर निमोनियाची लक्षणे बघा, तीव्र खोकला, जलश्वास, छाती आत ओढली जाणे, तर अशा प्रकारची लक्षणे. अजून एक लक्षण आहे बघा, ताप येणे. तर अशा प्रकारची लक्षणे जर त्या बाळामध्ये आढळत असतील तर आपण त्याला लगेच संदर्भित करायचं आहे किंवा मातांनी मातांना देखील आम्ही ती माहिती वगैरे दिली आणि त्यांना देखील सांगितलं की असं जर तुम्हाला काही आढळलं तर नक्की लवकरात लवकर आमच्याशी संपर्क वगैरे साधा आणि त्यांना संदर्भित देखील कशा प्रकारे व्हायचं हे आम्ही सांगितलं. तर त्यानंतर बघा, श्वास घेण्याचा आणि सोडण्याचा दर मोजून निमोनिया ओळखता येतो. आता बघा, हे बाळाचे वय दिलेलं आहे आणि श्वासाचा जर दर हा प्रति मिनिट दिलेला आहे, तर या दरापेक्षा जर जास्त वेगाने म्हणजे अशा प्रकारे जर श्वसन दर त्या बाळाचा आढळत असेल तर आपण त्याला तीव्र श्वसनदाह किंवा निमोनिया झाला आहे असे म्हणू म्हणू शकतो. तर बघा, दोन महिन्यापेक्षा कमीचं बाळ साठ किंवा त्यापेक्षा जास्त जास्त दोन महिने व बारा महिन्याचे म्हणजे एका वर्षापर्यंतचे बाळ असेल तर त्याचा श्वसन दर जर पन्नासपेक्षा जास्त असेल तर त्याला आपण निमोनिया झाला असे म्हणू शकतो. एक वर्ष ते पाच वर्ष यामध्ये चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त जर श्वसनाचा दर असेल तर वरीलप्रमाणे माहिती देऊन असे असल्यास बाळाला त्वरित संदर्भित करण्याचा सल्ला उपस्थित मातांना देऊन बैठक संपवण्यात आली. तर नेहमीप्रमाणे या ठिकाणी आपण उपस्थित मातांची नावे आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या घेऊन ही बैठक संपवणार आहोत. हा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला व पुढील दोन माता बैठकींचे व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.